Good IMC all friend. तर मी कावेरी घुले, बीड, महाराष्ट्र. आपण चायनीज ऑइल, जपानी ऑइल, नेपाळी ऑइल म्हणून ॲड पण करतो, विकतो पण. पण आपल्या भारतामधले WHO, GMP, हलालद्वारा प्रमाणित प्रोडक्ट आहेत. हरिद्वारला 0% पॉप्युलेशनमध्ये बनतात आणि पेमेंट पण माझं खूप जबरदस्त आहे मित्रांनो. मी थायलंड, नेपाळ, मलेशिया जाऊन आलेले आहे आणि दुबईला पण मी जाऊन आलेले आहे आणि आता मी इंडोनेशिया, बाली ट्रिप पण अचीव म्हणजे होणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, आणि पेमेंट तर माझं खूपच सुंदर आहे. तर नक्कीच तुम्ही भारतातले प्रोडक्ट यूज करा. WHO प्रमाणित हरिद्वारला बनतेत आणि नक्कीच मला संपर्क करा. जे बी कोणी नोकरीच्या शोधात असतील, जुने लोक बघा नोकरी नको म्हणत होते आणि आज तेच लोक धोत्राला म्हणजे बोळं पडलेत, बिड्या वडत बसतात आणि म्हणतात, मग आम्हाला ऑफर आलती पण आम्ही त्यावेळेस गेलो नाहीत. तर आज तुमची पण नंतर उद्या तीच कंडिशन होईल. तुमचे मुलं म्हणते, तुम्हाला त्यावेळेस नेटवर्क मार्केटिंगमध्ये खूप चान्स होते, तुम्ही केले नाही आणि आज खूप आपल्याला हार्ड जातं आहे. नंतर तुमचं पूर्ण म्हणजे तुमचा त्याच्यावरती अभ्यास झालेला आहे का, कोर्स झालेले आहेत का, बघूनच नेटवर्क मार्केटिंगमध्ये तुमचा ID open होईल. आज सगळ्या गोष्टी मोफतमध्ये, फ्रीमध्ये आहेत. तर नक्कीच संपर्क साधा, कॉल करा. आणि मी असंच बोलत नाही आहे, मी नुसते ॲड पण करून दाखवत नाही, तर मी स्वतः थायलंड, दुबई, नेपाळ, मलेशियाला पण गेले मित्रांनो. माझ्या IDमध्ये जाऊन बघू पण शकतात, मला कॉल पण करू शकतात. जे कुणी तुम्ही जे बी कुठलं पण काम करताय तर ते काम तुम्ही बघून करा, समोरच्याचं म्हणजे अस्तित्व बघून करा, समोरच्यानं काय अचीव केलं आहे ते बघून करा, खरंच समोरचे सगळ्या गोष्टीमध्ये परिपक्व आहेत का ते बघून करा. नाहीतर त्यांनाच काही कळत नाही आणि त्यांच्या पाठीमागं जर पळतात तर नक्कीच नेटवर्क मार्केटिंगमध्ये फसतात आणि नंतर नावं ठेवतात. नावं ठेवण्यापेक्षा सगळ्या गोष्टी आधी काळजीपूर्वक बघा, काळजीपूर्वक अभ्यास करा आणि नंतर नक्कीच ID open करा. काहीच करायचं नाही, आपण घरी किराणा यूज करायचा आहे WHO प्रमाणित आणि बाकीच्यांना सगळ्यांना करायला लावायचा आहे. 125 जर तुमचे कस्टमर झाले तर नक्कीच 40,000 रुपये महिना कंपनी पेमेंट पाठवती. तुमचे 100, 200, 250 जर कस्टमर झाले तर लाख रुपये महिना कंपनी पेमेंट पाठवती. तेच कस्टमर जर तुमचे 500 झाले तर 1.5 लाख रुपये महिना कंपनी पाठवती. कंपनीने नाही दिला तर कावेरी घुले जिम्मेदारी घेऊन तुम्हाला पेमेंट देण्याची तयारी ठेवण, पण तुम्हाला प्रोडक्ट विकावंच लागते. आणि चीन बघा विकतोय तर सगळ्यात श्रीमंत आहे. आपण कुठली पण गोष्ट लाजतोय विकण्यासाठी. मी स्वतः केनोपी रस्त्यावरती उभी राहून लावते, कारण कामाची कसली लाज. गुड IMC. तर नक्कीच माझा नंबर घ्या आणि नक्कीच तुम्ही माझ्यासोबत थोडासा संपर्क साधा, मी तुम्हाला होईन तेवढं मार्गदर्शन.